पुरस्परपणे केलेलं कृत्य आहे.
तुम्ही माहिती दिली का?
तुम्हाला माहित होतं सगळ्या काही गोष्टी.
तुम्ही कमीत कमी पोलीस प्रशासनाला तरी माहिती द्यायला पाहिजे
तुम्हाला आता नाही, आपलं हे प्रकरण 15-20 वर्षापासून सुरू आहे.
मूर्ती हे तिथून इथं जेव्हा आणली, तिथून इथं आणली तर म्हणजे जाणून बुजूनच केलेलं कृत्य आहे ना.
तुम्ही का बरं नाही का माहिती नाही दिली आम्हाला? हा, हे सगळे हात तोडले, हे मूर्त्याच्या मुलगा तोडला, दाबून दिला तुम्ही.
नाही ना, तशी तशी होती.
अशी कशी होती? हे काय जेसीबीचा मार आहे.
बरं बरं असेल, बरं असेल असेल तुम्ही
तुम्हाला कसं माहित अशी होती म्हणून? तुम्ही फेकली नाही म्हणताय, तुम्हाला कसं माहित अशी होती म्हणून? तुम्हाला कसं माहित अशी होती म्हणून तुम्ही म्हणता आम्हाला माहित नाही मूर्ती आहे म्हणून?
नाही नाही त्याला म्हटलं मी, तू साईडला ठेवून दे मूर्ती.
तुम्हाला आता कसं तुम्ही कबुली करताय? तुम्ही मूर्ती साईडला
अरे आम्हाला माहिती द्यायची होय ना
नाही
आम्हाला माहिती द्यायची होय ना.
साहेब. याच्या पहिले नेले नाही का आम्ही?
तुमच्या धर्माच्या अशा अशा मूर्त्या निघल्या, तुम्ही घेऊन जा, तुम्ही आम्हाला माहिती द्यायला पाहिजे ना. हा, काय चूक झाली?
मागच्या वेळेस नेलीच ना आम्ही, म्हणजे काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाले का नाही?
लय मनुवादी विचाराचे लोक आहे सगळे, जाणून हेतू पुरस्पर तुम्ही काम करताय.
काही नाही. कसं हे पुरातन वस्तू आहे जी, हे बनवू शकत नाही तुम्ही, नाही बनवू शकत, मी नाही बनवू शकत ना.
मग मला करोडो वर्षा पहिल्याचा इतिहास तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न करताय. मूर्ख समजताय आम्हाला तुम्ही.
बरं, तुम्ही जेव्हा तिथं मूर्ती लागली ना तिथंच ठेवायची होती.
हेतू पुरस्परपणे काम करून आले तुम्ही सगळं.
कुणालाही सांगितलं असतं, पोलीस प्रशासनालाही सांगितलं असतं तरी
म्हणजे साईडला, हे साईडला आहे का?
हे साईड हो का?
त्यांनी त्याचा व्यवस्थित
याला साईड म्हणते का जी साहेब?
हे साईड आहे का? हे गार्डनामध्ये फेकून आले नाल्यामध्ये, हे साईड आहे का?
हे साईड हो का?
हा, अल्टी पलटी लोकांना दिसले नाही पाहिजे म्हणून.
याला साईड म्हणते. जिथं निघली तिथंच ठेवायचे होते, नाही जिथे
खूप झालं तुमचं.
दगड पूर्ण तुटून आहे,
नाही समाधान आहे तर कमीत कमी पोलीस
मग
दादा, हे एवढं
प्रशासनाला सांगायचं होय.
एवढी मोठी मूर्ती पूर्ण तुटलेली आहे.
बंतीची लोकांना, महिला मंडळाला फोन लावा, पटापट बोलवा इकडं.
लावले, महिला मंडळाने फोन लावला, महिला येत आहे.
बंतीची लोकांना फोन लावा, पटापट सगळ्याला फोन लावा.
हे यांची माझी हे
हे मोठी किपर पाहिजे नाही, हाताला लागत आहे.
ठेव आणि झाकून ठेव तिथं.
मातीच नाही निघत आहे.
साले जाणून बुजून करते, आरामखोर हे सगळे. नेहमी जसं यायचं, आता तर नाही आहे काही.
ठीक आहे, ठीक आहे.